नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊजला हुक पट्टी आणि आय पट्टी लावण्याची योग्य पद्धत. आता हुक पट्टी आणि आय पट्टी लावण्यासाठी दोन्ही पार्ट ब्लाऊजचे एकसारखे झाले की नाही हे चेक करायचे आहे. त्यानंतर आपण जी पट्टी घेणार आहोत त्या पट्टीची रुंदी तुम्ही अंदाजे 3 किंवा 2.5 इंचही घेऊ शकता आणि लांबीला मात्र जेवढी आपली हुक I पट्टीची लांबी आहे त्यापेक्षा 1 इंच मार्जिन एक्स्ट्रा ठेवायचं आहे. जसं की तुम्ही इथे पाहिलं आहे, मी 1 इंच मार्जिन एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि आता दोन्ही पट्टीला एका बाजूने अर्धा इंच किंवा त्यापेक्षा कमीही तुम्ही दुमडू शकता. अशा पद्धतीने दोन्ही पट्ट्या दुमडून घ्यायच्या आहे. आता सगळ्यात आधी आपण हुक पट्टी लावायची कशी ते पाहूयात. तर हुक पट्टी लावताना हे जी पट्टी घेतलेली आहे आपण कॉटन अस्तरची, तर दुमडलेली बाजूची ओपन बाजू आहे ती blouse पीसच्या वरच्या बाजूने येईल या पद्धतीने ठेवायची आहे. अगदी व्यवस्थित ठेवायची आहे पट्टीवरती आणि 1/4 इंच मार्जिन घेऊन ही पट्टी पूर्ण अशी जोडायची आहे. इथे पहा, व्यवस्थित ठेवायची आहे आणि मग ही शिलाई मारून घ्यायची आहे. खाली मात्र रब करून घ्यायचं आहे, कारण ही पट्टी निघू नये म्हणून, कारण हुक लावल्यानंतर ताण पडून ही पट्टी निघते, म्हणून लक्ष द्या, इथे रब करून घ्यायचं. आता ही पट्टी आपण अशी पलटी करून घेणार आहोत आणि यावरती सुरुवातीला एक दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे ती एजी पलटी होते. तरी पट्टी आपण पूर्ण आतमध्ये घेणार आहे. थोडक्यात हुक पट्टी जी असते ती पूर्ण आतमध्ये फोल्ड करतो आपण. तर हे अशा पद्धतीने पट्टी पूर्ण आतमध्ये गेली पाहिजे. आता ही जी पट्टी आहे हिला डबल फोल्ड करा किंवा 4 फोल्ड करा, कशाही पद्धतीने, परंतु ही पट्टी पूर्ण आतमध्ये गेली पाहिजे अशी काळजी घ्या. तुम्ही असंही करू शकता किंवा या पद्धतीने अगोदर जिथपर्यंत शिलाई मारली तिथपर्यंत डबल घडी करून घ्या आणि पुन्हा याच्यामध्ये एक घडी करा आणि ही पट्टी पूर्ण आतमध्ये या पद्धतीने फोल्ड करून घ्या, पूर्ण आतमध्ये जाईल. आता इथे खालच्या बाजूने मात्र कापड एक्स्ट्राच बाहेर येणार नाही ह्याची काळजी घ्यायची, म्हणजे इथं व्यवस्थित घडी घ्यायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे फिनिशिंगही ब्लाऊजला छान दिसते आणि पट्टीही व्यवस्थित लागलेली दिसते. तर या पद्धतीने पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने इथं सुरुवातीला रब करून घ्यायचं आहे आणि हीच शिलाई पूर्ण वरतीपर्यंत घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं जे कापड पट्टी शिल्लक आहे ती इथे तुम्ही कट करून घ्यायची आहे. खालच्या बाजूने पुन्हा व्यवस्थित रब करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित blouse इथे लॉक होऊन जातो. एक्स्ट्राचं जे कापड उरलेलं आहे ते कट केलं आहे. तर या पद्धतीने हुक पट्टी अगदी फिनिशिंगसह लावून झालेली आहे. तर आता आपण पाहूया आयपट्टी कशा पद्धतीने लावायची ते. तर आयपट्टी लावताना सेम blouse जे आहे ते ठेवायचं आहे, पण जी पट्टी आहे ही सुईच्या बाजूने ठेवायची आहे. हे अशा बाजूने, म्हणजे जी ओपन बाजू आहे, आपण जी दुमडलेल्या पट्टीची ओपन बाजू आहे ती खालच्या बाजूने ठेवायची आहे, प्लेन बाजू वरून, आणि प्लेन बाजूच्या वरती आपण blouse ठेवायचा आहे, कारण ही पट्टी आपण बाहेरच्या बाजूने म्हणजेच ब्लाऊजच्या बाहेरच्या बाजूने घेणार आहोत त्यामुळे. आणि सेम त्या बाजूला जसं क्वार्टर इंच मार्जिन सोडलेलं होतं तसंच या बाजूलाही क्वार्टर इंच मार्जिन सोडायचं आणि ही पट्टीला लॉक करून घ्यायचे. नंतर ही जी पट्टी आहे ती ओपन करून घ्यायची अशी आतल्या बाजूने, आणि अगोदर इथे दाबटीप द्यायची आहे, म्हणजेच पट्टीची जी ओपन बाजू होती दुमडलेली ती शिलाईच्या आतमध्ये जाईल आणि ब्लाऊजला फिनिशिंग छान दिसेल. तर हे अशा पद्धतीने ही पट्टी पुन्हा सेम जिथे शिलाई होती तिथपर्यंत घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पट्टी या पद्धतीने फोल्ड करायची की अर्धा इंच मार्जिन बाहेर राहिलं पाहिजे या अशा पद्धतीने, म्हणजे हुक पट्टीसारखं ही पट्टी पूर्णपणे आत घ्यायची नाही, एवढं मार्जिन बाहेर शिल्लक राहिलं पाहिजे शिलाईच्या बाहेर. या पद्धतीने ही पट्टी फोल्ड करायची आहे. आणि आता एकदम कडेवरती ही शिलाई मारायची आहे, आतल्या बाजूने नाही तर बाहेरच्या बाजूने, कारण आतल्या बाजूने आपण इथे आय बनवणार आहोत. तर इथेही वरती मी लॉक करून घेते आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे. खालच्या बाजूने इथं जो हा ओपन भाग दिसतोय हा ओपन ठेवायचा आहे आणि खाली जो आहे तिथे रब करायचा आहे. तर हे अशा पद्धतीने जवळजवळ अर्धा इंचाची पट्टी आपण बाहेर ठेवतो आयसाठी, म्हणजे ही आय लावल्यानंतर हे आय बनवल्यानंतर हुक बसवले तरी ब्लाऊजचं मार्जिन कमी पडत नाही. तर आता खालच्या बाजूने रब केल्यानंतर इथे आपण आय बनवणार आहोत. तर त्यासाठी 1.5 इंचाच्या मार्जिनवरती तुम्ही पूर्ण आय बनवून घ्यायचे आहेत किंवा 2 इंचही घेऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, नाहीतर blouse जो आहे तो हुक लावल्यानंतर जास्तीचा गॅप त्यामध्ये तयार होतो. तर या पद्धतीने मी 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण इथे 5 असे आय बनवून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी शिलाई मशीनवरतीच हे आय बनवणार आहे. तर या पद्धतीने जिथं मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत हे बनवून घ्यायच्यात आणि इथे रब करायला विसरायचं नाही, नाहीतर हुक घातल्यानंतर हे भाग जो आहे तो पूर्ण ओपन होतो किंवा शिलाई तुटते, त्यामुळे प्रत्येक आय बनवताना इथे रब करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी ही 5ही आय बनवून घेते. तर मैत्रिणींनो, इतकी साधी सोपी आणि सिंपल hook eye पट्टी बनवण्याची पद्धत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझी पद्धत आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणी कुणी नवीन blouse शिकत असतील तर त्यांना शेअर करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचेही मनपूर्वक धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर चला भेटूया उद्याच्या अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.